क्लच सेटिंगचं काम करून घेऊ राहिलो. थोडंसं शंका होती मनात, ती करून घेऊ म्हटलं, काढूनच घेऊ बाहेर आणि प्रॉपर त्याला लावून घेऊ, कारण की जर क्लच सेटिंगची. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता काल आपण इथे जे कागद आणि मटेरियल नेऊन दिलं पंपावर, तिकडे जायचं फिटिंगला आपल्याला आज. आणि सकाळपासून पाऊस चालू होता, पाऊस तर उघडच येत नव्हता, त्याच्यामुळे लेट झालो, लवकर उठलो पण तरी पण हे बाई याच्यात आपला कागद आहे आणि याच्यामध्ये चेन आहे. आता हे सगळं घेऊन जायचं आहे आपल्याला. पंपावर ती म्हणजे पंपावरच ती येंगल ती फिट करून घ्यायची, तिकडून झालं का उन्हीला जायचं न्यायचं आहे, हा कागद घेऊन उन्हीला जायचं आणि याच्या हिशोबाने तो कापड शिवून घ्यायचा आपलं transparent परत. बघूया आता काय होतं काही नाही. ऊन तर पडलंय परत. आता हा कागद ट्रॅक्टरवर ठेवून घेऊ, निघू लवकर. कागद घातला ट्रॅक्टरवर ठेवून, बघू शकता दोरीनं बांधून घेऊ म्हटलं पॅक, परत कुठं राहणार नाही. हा जो कागद आहे रोल करून आला होता, हाच बांधून घेऊ म्हणजे परत टेन्शन राहणार नाही. तर काय परत ह्या त्यामुळे चेनी बिनी घेतले, बाकी सगळं पंपोज आहे आपलं. आता ते बांधून घेऊ कागद व्यवस्थित आणि मग निघू इथून. शकता अशा पद्धतीने चांगला पॅक पद्धतीने आपण कागद बांधून घातलाय, म्हणजे हलणार नाही. आणि आता ट्रॅक्टर चालू करू आणि लवकर निघून. अजून तर लई काम बाकी आहे, बघूया काय होतं काय कुठं होतं. आज माग दिसायला अडचणच आहे. आई ग बाई, पाणी दररोज झालंय, मला लक्षात नाही राहते पाणी पडत. पुरावाला काय करावं या पाण्याला. तर फायनली निघालोय आता पंपावर. बघू शकता पाऊस आतो आता उघडलाय आता. सकाळ पण पाऊस चालू होता, म्हणजे रात्री बरोबर चालू होता काही. अशा पद्धतीने या रोडने जायला लागत. आमच्या इकडे भंगार रोड झाला हा सुद्धा. पंपावर जाऊ पहिला सपोर्ट टाकू पडून, म्हणजे टेन्शन नाही परत. बघू शकता आलोय पंपावर. मिस्त्री आता आपलं पाईपाचं काम करू राहिले पुढंच. हा सपोर्ट टाकला म्हणजे मध्ये, आणि हा पाईप इथं लावून इथून याला सपोर्ट देऊ राहिले पुढं. म्हणजे जो कागद लावू आपण त्या कागदाला अडचण येणार नाही. ओके थांबा, हा
आला का?
बसून द्यायचं का? बसून जाईल मिस्त्री आता. हा बसूनच जाईल, काय विषय नाही, परफेक्ट होऊन जाईल. या सपोर्टमुळे काय होईल, आपलं बुडाला सपोर्ट राहील आणि इकडं आरसा फिट करता येईल. आणि पुढे तो कागद आला, कागदाला पण मग हा एक पाईप झाला रेडी, हा दुसरा रेडी. आपण हा डिस्टन्स टाकू राहिलो त्याला.
होऊन जाईल आता. कागद फिट करायला वणीला मोकार काम बाकी आहे. हे पवारचे गप्पा रंग चालू उठाच काम. आणि इकडं आम्ही आता आहे ना क्लच सेटिंगचं काम करून घेऊ राहिलो. थोडंसं शंका होती मनात, ती करून घेऊ म्हटलं, काढूनच घेऊ बाहेर आणि प्रॉपर त्याला लावून घेऊ, कारण की जर क्लच सेटिंगची वेळ आली, कारण की ट्रॅक्टर जवळपास झाला आहे, जवळपास पस्तीस अडतीस तास झाला आहे, नंतर वाढवू नको म्हणून. ए बरं एवढी सेटिंग राहते याला, मोकार सेटिंग यायला लागेल तेवढी.
इकडे एवढी आणि इकडे एवढी करायची.
ते खोलून घे पुरं बाहेर, म्हणजे आपण काय करू आता त्याच्यात ग्रीस बीस मारून एकदा उपयोग करून घेऊ. आमले पण ऍसिड टाकून घेऊ त्याच्यावर,
हम्म. एवढे साफ करून घेऊ, कलर काढून घेऊ.
साफ करून घेऊ, टेन्शन आलं डोक्याला, म्हणजे कसं वाढवायचे काम नको. ठीक आहे, आता वरचं खोलून घे, याच्यात मारून घेऊ ना,
अजून काय नाही, जातो तरी तो बाहेर निघाल.
निघून जाईल ना. होऊ शकता इकडं जागा चालू फिटिंग, पाईप लावले आपण असे दोन. आता उडाला सपोर्ट राहील आणि कागदाला सपोर्ट लावला प्रॉपर, म्हणजे कधी परत पाणी यायला नको का हवा नको यायला. आवळून घेऊ, टेन्शन नाही, खूप मिटून जाईल जागा. सांगा
यार दिसेल का माग असं करावं लागतं ना
मग आज पुढे करायला लागतं ते
अजून पुढं करायचं आता दिसेल.
दिसल ना मग. तर फायनली आपली फिटिंग झाली ही. आणि आता आपण चाललोय वणीला, हे साईडचं कवर नाही फिट करायला. जाऊया कुशन वाल्याकडे, लवकर फिट करून घेऊ, म्हणजे टेन्शन नाही आपल्याला एकदाच. पाणी पाऊस आधी झालं ना तर कुजबे भेटून जातील आपले, राडा होणार आहे आता. चला चला कसं पुढे येऊन थांबलो आपण मावडी फाट्यापर्यंत. बघू शकता असा खतरनाक पाऊस चालू झालाय. इकडे तरी कमी आहे, पुढं खूप भयानक पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे थांबलो इकडं पाच मिनिटं. बोललोय कशी रेनकोट आहे पण तरी नको वाढवी, थांबून घेऊ पाच दहा मिनिटं थांबून घेतो, बघू का उघडतं काय आहे. उघडलं तर बरं होईल लवकर, नाही तर मग लय वाईट होणार आहे आता. आजच्या गावात काय करावं. आता आलो इथं वणीला दुकानवर, पाऊस उघडलाय थोडा थोडा येतोच आहे. आता चालू आपला पेपर गेला मोकळा, इकडं जाग होते बघू शकतो चालू आहे आता फुटाचं उडाचं काम. बघू आता किती वेळ लागतो, एखाद दोन तास लागले लावून जातील वाटतं याला. आता अवघड खेळ तो स्ट्रगलच आहे, कारण की तो कागद असा का चिटकून जातो, त्याच्यामुळे तो टाइम लागेल. आणि वर घे खाली घे, मग टाइमपास लागणार आहे आता. बघू फायनली काय काय हा मग ते काय चालू आहे काय. फायनली बघू शकता ट्रॅक्टर पाऊस आलाय परत आणि झालाय आपलं जवळपास रेडी. थोडं राहिलं कोपरा, म्हणजे तिन्ही साईड झालंय, मागची इथे परो मागची त्यांची यांची आणि दोन्ही तिन्ही साईड झाले, फक्त फ्रंट साईड बाकी आहे. ते चालू आहे आता. पाऊस चालू झाला म्हणून थोडंसं मध्ये काम चालू नाही, त्याला कम्प्लीट झालं असतं, एवढा टाइम होऊन गेला असतं. हां मग चांगली चांगली सर टायर नवीन आता. तर बघू शकता फायनल झालंय आमचं कागद. ए निल्या वाटके कपडे येतील हं काय? आणलाय काका, आता टाकायचं वर गप्पा गप. नका रे, नका घेऊ रे, नका घेऊ एवढी, नका रे. हा ट्रॅक्टर थोडंसं वर जातो. हा तेवढा आहे बा, घ्या रे घ्या. चल वर जातो मी, घेतो फिट करू पाटकन. लय टाइमपास झालाय पोरामुळे आज. तर फायनली झालंय आपलं सगळं फिटिंग. बघू शकता इथं लावून दिले असे पडदे, साईडचे पडदे लावले, पुरलं इथे परत घरी घेतलंय आपण. आणि चाललोय आता घरी. लाईटी बिडीचा फोकस आता एकदम करेक्ट पडतो असेल आपल्याला, कारण की बहुतांश लावल्यावर लाईट रिफेक्ट होऊ राहिला, म्हणून काय अडचण नाही राहिली. आता घरी जाऊया, टाइम झाला. आणि जो काही लुक आहे तो शेवटचा मला सकाळी दाखवतो. आता अजून खूप एडिटिंग बाकी, सगळं बाकी आहे. मस्त कुटाने राहिले आजचे. ठीक आहे, चला आधी घरी जाऊया लवकर. हम्म, एकच मिनिट फक्त. तर फायनली घरी आलोय आपण आता. बघू शकता ट्रॅक्टर लावला आपला, बघा ट्रॅक्टर अजून आणायचे. आणि आपण अशा पद्धतीने साऊंड फिट केलाय. इथं पुढं पेपर, सॉरी हा साऊंड फिट केलं, मागं केलाय. इथे पुढं ट्रान्सफर पेपर आहे आणि इकडे पेपर आहे, मागे पेपर आहे. आणि या साईडला सगळे पे पेपरने पॅक केलं आहे. आणि फायनल लुक तुम्हाला सकाळी तुम्ही आता, कारण की आता टाईम नाही राहिला, संध्याकाळी टाईम झाला खूप. बघू शकता एकदम प्रॉपर झालं आहे. पाणी तर माझं काय मध्ये यायला पाहिजे नाही. आता लाईट बंद करतो आणि व्हिडिओ संपवतो. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.